आता जालना महानगरपालिका निवडणूक लागत आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे? कारण तुम्ही स्वतः न्यायालयात गेले होते महापालिका करू नये म्हणून, काय सांगू?
जालन्याची अवस्था गेल्या 10-15 वर्षापासून इतकी बिघडलेली आहे नगरपालिकेची. आता ते ठीक आहे, खांडेकर साहेबांनी फार प्रयत्न करून वरचे सचिव लोकांना ह्यांना त्यांना ते हाताशी धरून त्यांनी महापालिका केली. तसं बघितलं तर महापालिकेची गरज नव्हती, त्यामुळे आता जनता बी त्रस्त आहे. पण आता ही पहिली महापालिकेची निवडणूक आहे, तर लोकांना, ह्या जालनेकरांना आमचं एकच आव्हान आहे की चांगले उमेदवार जे तुमच्या म्हणण्याला काही किंमत देतील, तुमच्या अडीअडचणी समजून घेतील, तुम्हाला वेळोवेळ भेट देतील, कोणतीही त्याच्याबद्दल तर तुमच्यामध्ये भीती राहणार नाही, सर्वसमावेशक पाहिजे, ही आमची विनंती राहील. आणि सगळी बाजूनं तुम्ही बघून निवडून द्यायला पाहिजे, नंतर पश्चाताप व्हायला नको. आम्ही हे केलं तर आम्ही त्यांनी ते केलं, त्यांनी निवडून दिलं. अरे बा, सगळ्यांनी जागृतीने, कारण तो तुमचा नगरसेवक म्हणजे तुमचा सगळं ऐकणारा, तुमच्या अडीअडचणीला धावणारा, सगळी सुविधा सुखसुविधा तुम्हाला पुरवणारा असा नागरिक निवडून द्यायला पाहिजे, असा उमेदवार निवडून द्यायला पाहिजे. त्याला कोणत्याही त्याच्या बाजूने तुम्ही अपेक्षा बी ठेवू नका, कारण अपेक्षा ठेवलं तर तो काय करणार तो. आणि आता परिस्थिती अशी आहे, ज्या ज्या लोकांना बी निवडून लढवायची आहे, अत्यंत बिकट परिस्थिती आहे. कर्मचाऱ्यांचे पगारसुद्धा येत्या वर्षात होईल का नाही हे काही सांगू शकत नाही, कारण लातूर आणि परभणी हे आपल्यासारखेच महापालिका ड वर्गाची महापालिका आहे, तिथं बी त्यांचे पगारी झालेले नाही 6-6 महिन्यापासून. तर आपली तर त्यांच्यापेक्षाही बिकट अवस्था आहे. हे जे झालं आता सगळ्यांना भोगावंच लागेल. आता तुमचे टॅक्सेस वाढणार आहे, पाण्याचे ऑलरेडी 2700 झाले, 800हून 2700, नागरिक रस्त्यावर येत नाही. पण एवढी मेहरबानी करा की तुमच्या विचाराचा, तुमचा सगळं वार्डाची चांगला विचार करणारा, सुविधा देणारा त्या माणसाला निवडून द्या. मग ते लोक अधिकाऱ्याशी भांडतील, तुमच्या वार्डासाठी काम करतील. तसंच आमचं पक्षाला सुद्धा विनंती आहे की चांगला कॅरेक्टरचा, सर्वसमावेशक, चांगला प्रतिमेचा, कोणताही डाग नसलेला असा उमेदवारी पक्षाने द्यायला पाहिजे. कारण तुम्ही जे कोणाला बी देता निवडून येणारा चेहरा म्हणून, ठीक आहे, ते एन can करून आहे, शेवटी तुमचा पक्षाचे बी वाट लावणारा तो असतो. हीच माझी सगळे जालनेकरांना विनंती आहे की आता बहुतेक 15 एक तारखेला निवडणूक जाहीर होईल, तर सगळ्यांनी आपलं जागृतीने आणि सगळ्यांनी स्वतः प्रचार करायला पाहिजे, चांगले उमेदवारांना निवडून द्या, हेच आव्हान सगळ्यांनी करायला पाहिजे. आता जर चुकीचा आला तर सगळं वाट लावेल तो.